हाय हॅलो नमस्कार, मी प्रगती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळची सगळी कामं आवरल्याच्या नंतर सकाळी जेवण करून घेतलं. बटाट्याची भाजी आणि चपाती असं जेवण होतं सकाळचं.
तर चला आता मी आलेली आहे डबा देऊन आणि आता आम्ही झालेलो आहोत निवांत, कारण आज आमचा जो स्वयंपाक आहे तो संध्याकाळचा लवकर झालेला आहे. तर आता किचन वगैरे आवरायचं आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते.
संध्याकाळच्या वेळेला देवपूजा करून घेतली. घरामध्ये एकदम फ्रेश वातावरण झालेलं होतं. त्यानंतर मग आता किचन आवरायचं होतं, तर बघू शकता किचनवरती स्वयंपाक झाल्याच्या नंतर हा जो सगळा पसारा होता तो आता मला आवरायचा होता, तर तो सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवला. त्यानंतर आता बघू शकता किचनवरचा जो पसारा आहे तो सर्व मी आवरलेला आहे. संध्याकाळच्या वेळेला आता म्हणलं थोडंसं आपण आपलं पण आवरलं पाहिजे. तर मग आज बुधवार होता, आज केस धुतले होते, तर केसांचं पार्टिशन करून तेल लावून घेतलं केसांना. तर हलकंच तेल लावलेलं आहे, कारण मला गुरुवारी सं गुरुवारी सकाळी पण केस धुवायचे आहेत. तर गुरुवारी संध्याकाळून मी चांगले असं तेल बनवून छान लावणार आहे. तर आज फक्त नॉर्मली वरच्यावर लावलं. त्यानंतर जो तेल लावल्याच्या नंतर जो चेहरा आहे तो पूर्ण तेलकट झाला होता, त्याच्यामुळे फेसवॉशने धुवून घेतला आणि केसाचा आंबेडा बांधला. आता वर येऊन बघते तर काय, तर हा सगळा सगळा पसारा जो आहे तो रूममध्ये झालेला होता. तर आता सुरुवात कुठून करावी, तर टेबलापासून सुरुवात केली आणि टेबलावरच्या ज्या सगळ्या वस्तू होत्या त्या सगळ्या व्यवस्थित ठेवल्या जागच्या जागी. आणि टेबलचा जो हा कप्पा आहे ना तो फक्त पुस्तकांचा आहे, तर त्याच्यातली रद्दी काढायची आहे, पण आता वेळच मिळत नाही आहे. आणि ही सर्व पुस्तकं जी आहेत ती माझी दहावीची आहेत. तर बघू शकता टेबल पुसून सगळं आवरून घेतलं टेबलवरचं. त्यानंतर आता बेडकडे गेले, तर बेडवर बघितलं तर बेडवरती पण हा पसारा होता. हेडफोन उचलून ठेवला. आता उशांचे जे कवर होते ते सगळे अस्तव्यस्त झालेले होते, तर उशांचे कवर जे आहेत ते सगळे नीट करून घेतले. त्यानंतर कपडे, हे जे कपडे आहेत ते आमचे काल रात काल रात्रीचे घरामध्ये टाकलेले होते, पाऊस आला होता त्यामुळे, तर ते आता काढून घेतले आणि कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. तर हे जे कपडे आहेत ते डेली यूजचे आहेत. तर आता ह्या सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून ते छान व्यवस्थित प ठेवून दिले. आता कपड्यांच्या तर घड्या घालून झाल्या, पण जो खाली फरशीवरती जो कचरा पडलेला होता तर तो आता सगळ्यात पहिल्यांदा सगळा कचरा जो आहे तो व्यवस्थित स्वच्छ झाडून घेतला. तर आता हा जो कचरा झालता तो आताच मी सगळं जे साफ केलं होतं तर त्याचाच पडलेला होता ऑलरेडी, पण थोडासा होता, तर तो आणि हा मिळून सगळा असा मिक्स झालेला आहे आणि तो जास्तच झाला, तर तो सगळा आवरून घेतलेला आहे कचरा. त्यानंतर आता बघू शकता रूम छान मस्तपैकी आवरून झालेली आहे आणि कशी दिसत आहे बघा. तर असं छान फ्रेश वाटतं. त्यानंतर आता संध्याकाळचं मस्त जेवण करून घेतलेलं आहे.
I hope तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडलेला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.